स्वागत आहे मित्रांनो तुमचं के टी स्पर्धा गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. महाराष्ट्र राज्यात नवीन सरकार स्थापन झालं. तेहतीस कॅबिनेट मंत्री आणि सहा राज्यमंत्री यांनी शपथ ग्रहण केली. त्याचबरोबर नव्या सरकारचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं नागपूर या ठिकाणी. त्यात काही दिवस उलटूनही मंत्र्यांना खाते वाटप झाले नव्हते. यावर विरोधकांनी सुद्धा टीका टिप्पणी केली होती. ते आज खाते वाटप जाहीर झाले आहे. तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून भाग म्हणजेच आपण राज्यमंत्री जे सहा राज्यमंत्री आहेत त्या राज्यमंत्री यांनी त्यांना दिलेले खाते, कॅबिनेट मंत्री त्यांना विभागून दिलेले खाते, दोन उपमुख्यमंत्री त्यांना विभागून दिलेले खाते आणि मुख्यमंत्री यांना दिलेले खाते याचा आपण आज अभ्यास करणार करणार आहोत. तर चला आपण सुरुवात करू. तर पहा, तर महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी हे खातेवाटप जाहीर केले. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टी यांना गृह खाते आणि ऊर्जा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नगरविकास व गृहनिर्माण, अजित पवार अर्थ खातं आणि उत्पादन शुल्क. पहा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांना खातेवाटप झालेलं आहे. ते एकदम डार्क लाईनमध्ये मी दाखवलं आहे. अजित पवारांच्या समोर उपमुख्यमंत्री टाईप करायचं विसरलं तरी लक्षात असू द्या. पुढे आता मंत्रिपदाची, कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेणारे मंत्री, त्याच्यामध्ये नंबर एकला आहे चंद्रकांत बावनकुळे, भारतीय जनता पार्टी, कोराडी, नागपूर, महसूल. राधाकृष्ण विखे पाटील, भारतीय जनता पार्टी, शिर्डी नगर, जलसंधारण, गोदा व कृष्णा खोरे. तिसरे मंत्री आहेत हसन मुश्रीफ, राष्ट्रवादी काँग्रेस, कागल, कोल्हापूर, वैद्यकीय शिक्षण. याच्या अगोदर वैद्यकीय शिक्षण यांच्याकडे होतं काही दिवस. त्याच्यानंतर चौथे मंत्री चंद्रकांत पाटील, भारतीय जनता पार्टी, कोथरूड, पुणे, उच्च आणि तंत्रशिक्षण. त्याच्यानंतर पाचवे गिरीश महाजन, भारतीय जनता पार्टी, जामनेर, जळगाव, जलसंधारण, विदर्भ, तापी आणि कोकण. यांच्याकडे पहिलं ग्रामविकास मंत्री होतं. पुढे गुलाबराव पाटील, शिवसेना, जळगाव ग्रामीण, जळगाव, पाणी पुरवठा मंत्री. यांच्याकडे पहिले पाणी पुरवठा होता, आता पण पाणी पुरवठा चालू. गणेश नाईक, भारतीय जनता पार्टी, नवी मुंबई, वनमंत्री. पहिले सुधीर मुनगंटीवार होते, आता हे गणेश नाईक झाले वनमंत्री. दादा भुसे, शिवसेना, मालेगाव बाह्य, नाशिक, मृदा व जलसंधारण मंत्री. त्याच्यानंतर संजय राठोड, शिवसेना, मृदा व जलसंधारण मंत्री. त्याच्यानंतर धनंजय मुंडे, राष्ट्रवादी, परळी, बीड, अन्न व नागरी पुरवठा मंत्री. यांच्याकडे आधी कृषी मंत्री होतं. त्याच्यानंतर अकरावा मंगलप्रभात लोढा, भारतीय जनता पार्टी, मलबार हिल, मुंबई, कौशल्य विकास. त्याच्यानंतर उदय सामंत, शिवसेना, रत्नागिरी, उद्योग आणि या उद्योग, आधी हे उद्योगमंत्री होते आणि यांच्यासोबत त्यांना काय ॲड केलं तर भाषा विभाग ॲड केलं. त्याच्यानंतर जयकुमार रावळ, सिंदखेडा, भारतीय जनता पार्टी, राजशिष्टाचार आणि पणन मंत्री आहे ते. हे नवीन मंत्री मंडळामध्ये समाविष्ट झालेले कॅन्डिडेट्स. त्याच्यानंतर पंकजा मुंडे, भारतीय जनता पार्टी, पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री. पंधरावे अतुल सावे, भारतीय जनता पार्टी, छत्रपती संभाजीनगर, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी मंत्री आहे ते. सोळावे अशोक उईके, भारतीय जनता पार्टी, राळेगाव यवतमाळ, आदिवासी विकास मंत्री. शंभूराज देसाई, शिवसेना, पाटण, पर्यटन आणि खनिज कर्म मंत्री, आधी ते राज्य उत राज्य उत्पादन शुल्क मंत्री होते. आशिष शेलार, भारतीय जनता पार्टी, वांद्रे पूर्व मुंबई, माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक विभाग मंत्री. एकोणीस नंबर दत्ता भरणे, इंदापूर, राष्ट्रवादी, क्रीडा व युवक कल्याण मंत्री, नवीन समाविष्ट. त्याच्यानंतर वीस नंबरचे श्री आदित्य तटकरे आदित्य तटकरे, राष्ट्रवादी, श्रीवर्धन, महिला व बालविकास मंत्री. ह्या आधी महिला व बालविकास होत्या, आता पण महिला व बालविकास. हे नवीन मंत्री आले याच्यामध्ये. शिवेंद्रसिंह राजे भोसले, भारतीय जनता पार्टी, सातारा, सार्वजनिक बांधकाम, पण सार्वजनिक उपक्रम वगळून. त्याच्यानंतर हे नवीन कृषी मंत्री आले महाराष्ट्राला, माणिकराव कोकाटे, राष्ट्रवादी, सिन्नर, कृषी मंत्री. त्याच्यानंतर तेवीसवे जयकुमार गोरे, माणखटाव, सातारा, भारतीय जनता पार्टी, ग्रामविकास विभाग. नरहरी झिरवळ, राष्ट्रवादी काँग्रेस, दिंडोरी नाशिक, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री. संजय सावकारे नवीन आले पहा, भारतीय जनता पार्टी, भुसावळ जळगाव, वस्त्र उद्योग मंत्री. संजय शिरसाट, शिवसेना, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, समाज कल्याण मंत्री. त्याच्यानंतर प्रताप सरनाईक, शिवसेना, मागाठाणे, जिल्हा ठाणे, वाहतूक मंत्री. अठ्ठावीस नंबर भरत शेठ गोगावले, शिवसेना, महाड रायगड, रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री. मकरंद आबा पाटील, राष्ट्रवादी, सातारा शहर, मदत आणि पुनर्वसन मंत्री. नितेश नारायण राणे, भारतीय जनता पार्टी, कणकवली सिंधुदुर्गचे उद्योग व बंदरे विकास मंत्री. सिंधुदुर्गचे नाही, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्राचे बंदरे विकास मंत्री, मत्स्य विकास आणि बंदरे विकास मंत्री. ठीक आहे. आकाश पुंडकर, भारतीय जनता पार्टी, खामगाव बुलढाणा, कामगार मंत्री. हे दोन्ही मंत्री तरुण तडफदार, नवीन मंत्र्यांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आला. बाबासाहेब पाटील, राष्ट्रवादी, अहमदपूर लातूर, सहकार मंत्री. प्रकाश आंबेडकर, कोल्हापूर, सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्री. अशा तेहतीस कॅबिनेट मंत्र्याचा समावेश झाला आणि तेहतीस कॅबिनेट मंत्र्यांना वेगवेगळी खाते वाटप तयार झाले. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ रेडी झालं. त्याच्यामध्ये म कॅबिनेट मंत्र्यांना सहकार्य करण्यासाठी राज्यमंत्री असतात. त्या सहा राज्यमंत्री मंत्र्यांबद्दल आपण पाहू. ते सहा राज्यमंत्री कोण, त्यांचे कसे खाते वाटप झालेले आहेत. नंबर एक, माधुरी मिसाळ, भारतीय जनता पार्टी, पर्वती पुणे शहर, नगर विकास, सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास आणि वैद्यकीय शिक्षण. आशिष जयस्वाल, शिवसेना, रामटेक नागपूर, अर्थ व नियोजन, विधी आणि न्याय विभाग. पंकज भोयर, भारतीय जनता पार्टी, वर्धा, गृहनिर्माण. मेघना बोर्डीकर साकोरे, भारती भारतीय जनता पार्टी, जिंतूर परभणी, आरोग्य, कुटुंब कल्याण आणि पाणीपुरवठा. पाचवे इंद्रनील नाईक, भारतीय जनता पार्टी, पुसद यवतमाळ, उच्च तंत्रशिक्षण आणि आदिवासी विकास, पर्यटन.
एवढे मंत्रीपद आहेत. आणि योगेश कदम, दापोली रायगड, शिवसेना, गृहराज्यमंत्री. तर अशा पद्धतीने भारत.